एक मंत्रिमंडळातला सदस्य छगन भुजबळ साहेब ज्या पद्धतीनं तिरस्काराची भूमिका घेऊन आलेले आहेत, हा तिरस्कार हा बरोबर नाही आहे आणि अशा मंत्रिमंडळाला तर मंत्रिमंडळात ठेवायला पण नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे की तू शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताचा गोष्टी करतं आणि इथं एका समाजाचा तिरस्कार करतं. अरे उलट तर 70 वर्ष तुम्ही या समाजाच्या नोंदी काढल्या नाही म्हणून तो समाज 70 वर्षापासून सगळ्या सोयीपासून वंचित राहिला, ते गेले एकीकडं आणि आज त्यांचं मूळ रेकॉर्ड सापडतं तर त्यांना सर्टिफिकेट द्यायला कोणाचा बाप नाही रोखू शकत. सरकार त्यांना मंत्रिमंडळातून काढणार नाही, त्यांचा तो वैयक्तिक पक्षातला विषय, ते निर्णय अजितदादा घेतील. आणि त्या एका मंत्र्याच्या विरोधाने आमच्या सरकारला काही फरक पण पडत नाही, खुलेआम सांगतो. त्यांनी काय भूमिका घेतली त्याची भूमिका काही सरकारची नाही आणि त्याची भूमिका राष्ट्रवादीची पण नाही आहे. त्याच्यामुळे एक मंत्री काय विरोध बी करत असेल तर सरकारला फरक पडत नाही.
गायकवाडांनी केलेलं स्टेटमेंट हे वैयक्तिक जरी असलं तरी मराठा आरक्षण हा विषय वेगळा आहे आणि ओबीसींचा विषय वेगळा आहे. काही लोकांना जर राजकारण करायचंय, नेते बनायचंय, आम्ही सगळ्या ओबीसी समाजाचे पाठीराखे आहोत, आम्ही या समाजाचे पाठीराखे आहोत, आम्ही त्या समाजाचे आहोत, ही जी काही भूमिका घेऊन ते राजकारण करतायत त्यामुळं दोन्ही समाजामध्ये अत्यंत वाईट संदेश जातोय. डायरेक्ट प्रेससमोर जाऊन सरकारच चुकतंय असं जर म्हणत असाल तर मला वाटतं हे योग्य नाही आहे. मग तुम्ही जर सरकारमध्ये असून जर असं बोलत असाल तर मग त्याचा राजीनामा मागितलं तर काही गैरपण नाही आहे.